गोकुळमध्ये फोडाफोडी, डोंगळेंची वेगळीच खेळी. मुश्रीफांनी डोळे वटारले, अध्यक्ष डोंगळेंची भूमिकाच नरमली. आता तुम्ही म्हणाल ही नेमकं कशाबद्दल बोलतीये, तर हो, मी गोकुळबद्दल बोलतीये. कोल्हापूरकरांसाठीचा अत्यंत जिव्हाळ्याचा चर्चेचा विषय म्हणजे गोकुळची निवडणूक. ती पुढच्या वर्षी होतीये, पण त्यात आत्ता गेम सुरू आहे ती गोकुळच्या अध्यक्षपदावरून. कारण झालंय काय, महादेवराव महाडिक, दिवंगत नेते PN Patil यांची सत्ता उलथवून टाकत बंटी पाटलांनी मुश्रीफांच्या साथीनं 25 वर्षांनंतर गोकुळवर सत्ता मिळवली. पण त्यांच्या याच सत्तेला विद्यमान अध्यक्ष सुरुंग लावण्याच्या तयारीत आहेत. पण मुश्रीफांनी डोळे वटारले आणि मग डोंगळेंची तंतरलेलीच दिसली. आता कसं आहे, Gokul Doodh Sangh च्या अध्यक्षपदाच्या राजीनाम्यावरून जो गोंधळ झाला त्यानंतर मुश्रीफांनी डोंगळेंना डोळे वटारलेत. आता काय झालं होतं, कोल्हापूरच्या चंदगड तालुक्यातल्या गवसे गावचे इथं एका लग्न समारंभ सोहळ्याला मुश्रीफ गेले होते. त्याच लग्नाला गोकुळचे काही संचालक आणि अध्यक्ष Arun Dongale यांना सुद्धा निमंत्रित करण्यात आलं होतं. मंत्री मुश्रीफ पाहुण्यांच्या स्वागतासाठी उभे होते. त्यावेळी डोंगळे तिथे आले आणि डोंगळेंना पाहताच मुश्रीफ म्हणाले, डोंगळे साहेब, तुम्ही आमचे फोन उचलत नाही. गोकुळचा मी नेता आहे, माझा फोन तुम्ही उचलला नाही, पण लक्षात ठेवा, मला हसन मुश्रीफ म्हणतात. अशा शब्दात मुश्रीफांनी डोंगळेंना सुनावलं. त्यानंतर मंत्री मुश्रीफ आणि डोंगळे हे चंदगड शासकीय विश्रामगृहात गेले. तिथं जवळपास दोघांमध्ये अर्धा तासाहून अधिक काळ चर्चा झाली. मग तुम्हाला दिलेला शब्द आम्ही पाळला होता, पण तुम्ही तो शब्द पाळला नाही. न बोलता तुम्ही राजीनामा देणे अपेक्षित होते, असं मुश्रीफांनी डोंगळेंना सांगितलं. त्यावर डोंगळेंनी सुद्धा आपल्याला समजून घ्यावं, येत्या 2 दिवसात मुख्यमंत्री Devendra Fadnavis आणि उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांच्यासोबत बोलून राजीनाम्याचा निर्णय घेतो असं म्हटलं. आता या संवादाला ना पार्श्वभूमी आहे, ती म्हणजे डोंगळेंनी शब्द न पाळल्याची. खरं तर 25 मे रोजी Arun Dongaleंच्या Gokul Doodh Sangh वरील अध्यक्षपदाची मुदत संपते. त्याआधी 15 मे रोजी डोंगळेंनी राजीनामा देण्याबाबत शब्द दिला होता, पण नंतर बंडखोरी करत मुंबई गाठली आणि मग Shinde Fadnaviसांच्या सूचनेनंतर राजीनामा न देण्याची भूमिका घेतली आणि इथेच खळबळ उडाली. या काळात काँग्रेस आमदार Banti Patil आणि वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांनी वारंवार अध्यक्ष डोंगळेंना माध्यमांमधून राजीनामा देण्याची सूचना केली, पण तरीही डोंगळे बंडाच्या तयारीतच दिसले. मंत्री मुश्रीफांनी डोंगळेंना संपर्क केला, पण त्यांनी फोन उचलला नाही. त्यानंतर ते थेट आज चंदगडच्या कार्यक्रमात समोर आले आणि मग मुश्रीफांनी डोळे वटारताच अध्यक्ष डोंगळेंची भूमिका नरमलेली दिसली.
त्यानंतर आता गोकुळ अध्यक्ष Arun Dongale हे राजीनाम्यासाठी तयार झाल्याची माहिती आहे. या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी डोंगळे आज सकाळीच मुंबईला रवाना झाल्याचं कळतंय. मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांची भेट घेऊन वस्तुस्थिती निदर्शनास आणून देणार आहेत आणि त्यानंतरच राजीनाम्यासंदर्भातला निर्णय मुख्यमंत्री Devendra Fadnavis आणि उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांच्याशी चर्चा करूनच घेतला जाणार आहे. आता मुद्दा येतो तो पवारांच्या बड्या नेत्यानं या संपूर्ण राजकारणावर केलेल्या वक्तव्यासंदर्भातला. ती ताकद लावायची तेवढी लावू देत, पुढच्या निवडणुकीत सतेज पाटील यांच्यासह नेत्यांना चांगलं यश मिळेल. मोठमोठ्या पक्षातील आमदार आणि खासदारांना फोडलं, आता नगरसेवकांना फोडण्यासाठी राज्याचे नियम बदलले जात आहेत. इतक्या लहान पातळीवर फोडाफोडी होत असताना गोकुळ ही मोठी संस्था आहे, तिथंही राजकारणासाठी फोडाफोडी करतीलच, असं सूचक वक्तव्य राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे आमदार रोहित पवारांनी केलंय आणि ते हे गोकुळच्या राजकारणाविषयी बोलत होते. गोकुळची निवडणूक झाली त्यावेळी कोणत्याही पक्षाच्या चिन्हावर निवडणूक लढली गेली नव्हती. इथल्या नेत्यांनी जो फॉर्म्युला ठरवला त्या पद्धतीनं होणं महत्वाचं आहे. संस्थेच्या माध्यमातून या जिल्ह्यावर आपली राजकीय पकड बनवण्यासाठी त्याचा वापर केला जातोय. मुख्यमंत्र्यांना विनंती करतो की जे ठरलंय त्यानुसार झालं पाहिजे, तरच संस्थेसाठी ते फायदेकारक असेल. शब्द देऊन सुद्धा जर राजकारण केलं जात असेल तर ते योग्य नाही. नेते काय म्हणतात हे ठरवण्यापेक्षा शेतकरी काय म्हणतात हे पाहून निर्णय घ्या. फोन आला म्हणून निर्णय बदलला जात असेल तर लोक त्यांच्यावर शंका घेतील. सत्तेच्या विरोधात जो व्यक्ती लढतो त्या व्यक्तीला अडचणीत आणण्याचा प्रयत्न केला जाऊ शकतो, ते सध्या सतेज पाटलांबाबत दिसत असल्याचं सांगत रोहित पवारांनी एक प्रकारे त्यांची बाजू घेतली. त्यामुळे आता कसं आहे, खरंच 2 दिवसात डोंगळे गोकुळच्या अध्यक्षपदाचा राजीनामा देतात का आणि Munna Mahadik विरुद्ध Banti Patil या संघर्षात आता कोण बाजी मारतं हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. आपली याविषयीची मतं कमेंट करून जरूर कळवा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.